हा?
ती एकटी महाराणी वाणी बसते.
हा, खरं बोलल्यावर मिरची लगेच.
अरे मिरची मिरची लागत नाही, समजलं?
मग
जॉनीचा मसाला
जॉनीचा मसाला.
पाय दाब, पाय दाब, पाय दाब.
फायदा.
ए, आई सुनेला जरा आराम दे, आराम दे जरा सुनेला.
आता आपण फिरायला चाललोय.
काय नको बोलू.
आता पाय का तिच्या डोक्यावर ठेवतेस का काय तू?
आता बघितलं, स्वतः पाहिलंय मी.
काय आणि पाय पण दाबून घेत होते.
दपरीच लावून घेत आहे. पाय पण दाबून घेतोय नंतर.
आई आई.
आता अजून जोरात दाब, अजून जोरात दाब, अजून जोरात दाब
हा?
ए म्हणजे लक्ष तुझं सर्व इकडे आहे काय?
होतोय.
<laughs> आम्ही विरारवरून ठाणा घोडबंदरने आलेलो आहे आणि घोडबंदर एकदम खाली मिळाला आम्हाला येण्यासाठी. आणि इथे फुल फुरसतमध्ये आम्ही चाललोय आणि प्रतिभा इथे, प्रतिभाचं काम बघा काय करते, काय करते प्रतिभा?
बघा, नेलपेंट लावते नखांना आईच्या.
हा अगं बाई, तू तर महाराणीसारखी बसलेस काय काय सुनेकडून
पाय बघा, मांडीवर ठेवून मला बोलते नेलपेंट लाव. मी बोलले चालेल, लावून देते. काय आई?
किती कामं करून घेते का आई सुनेकडून?
अरे काय सर्व नाही,
अहो, कालच तुम्ही व्हिडिओ बनवला तो.
हा
जरा काही नख पॉलिश लावायला लागली तर काम देत काय ती काम तेवढी ती आई मी लावते.
नाही तेव्हा तर लयच बोलते सून काय माझं ऐकत नाही काय नाही. आता एवढी कामं करून घेतेस तू सुनेकडून मस्त फुरसत मध्ये बसून. हा
अरे इथं खाली आहे जागा, वजन तिकडे खेळतोय म्हणून बसले लांब पाय करून, पाय दुखते म्हणून.
काल एवढं बोलले तुम्हाला ते, तुझी सून एवढी काम करते, तू नावं ठेवते माझे, सांगते सगळ्या लोकांना.
हा मग मग सोडला नाही का त्याला मी?
हा, मग कसं धुतला धू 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 धू.
हा मग
काय समजते स्वतःला? सून एवढी घरामध्ये कामं करते माझी बायको, आणि तू सगळ्यांना सांगते की माझी सून कामं नाही करत. हा अगं अशी सून तुला कधी मिळणार नाही, लक्षात ठेव, समजलं ना? बाकीच्या सुना बघ, सासवांना जवळ करत नाही, सासवांना हाडतूड करतात, आणि तुला ही देवासारखी सून भेटले तर तुला Masti. हा तुला राहायचंय ना इकडे? अरे असा तो प्रशांत बोलत होता रे त्याच्या आईला, मग तू विचार कर.
मेरे तो एल लग गए.
काय बोललास? दूध धुतलं ना.
अजून पाहिजे वाटतं अजून.
हा
मी आज बघितलं बाबा, तू जे काल व्हिडिओ बनवली ना,
हा
हा
ही हकीकत मध्ये झालंय. आज स्वतः पाहिलं मी.
आहे काय?
हा
हा हा घे बघ आई, बघितलं?
वहिनी किती काम करते.
काय रे स्वप्नील, गेली आई, आई ढूस झाली ना, ये तू आता घरी, तुला बघ कसा मारते मी पण.
हा मग काम करते तर काम करतेच बोलणार ना.
ए बेटा, काय करतो रे तू?
तू आता घरीच ये माझ्या.
स्वप्नील, कोणाची साईड घेतोस तू?
अरे पहिल्यांदा वहीची साईड घेतली.
अगं, काय नाही, पण साईड काय त्याच्यामध्ये हाय ते आहे बघ.
साईड नाही आहे खरं, मी आता बघितलं, स्वतः पाहिलंय मी.
ए
काय?
दपरीच लावून घेत आहे.
आणि पाय पण दाबून घेतो ते.
पाय पण दाबून घेते नंतर.
आई आई.
आता अजून जोरात दाब, अजून जोरात दाब, अजून जोरात दाब
हा?
ए, माझ्या लक्षात तुला सर्व इकडे आहे काय?
होते.
<laughs> काय काय
हा, वेदांत बरोबर खेळता खेळता इकडे लक्ष टाकतोस काय?
हा मग तू बोलत होतीस ना.
पाय पण दाबले बाई
हा वहिनी.
स्वप्नील, हे का बोलतच नाही, सर्व बरोबर नाही बोलत हा? हा, आणि कोणाबरोबर पंगा घेतोस तू?
स्वप्नील,
आई सोबत
काय रे, माझ्या बरोबर
आई.
ए, स्वप्नील स्वप्नील घाबरले आहे.
त्याला पण द्या, त्याला पण द्या.
नाही, त्याला पण दणका दिला पाहिजे वाटत.
काय आहे, खरं बोलल्यावर असंच असतं, सगळ्यांना लागतं खरं बोलल्यावर.
खरं नाही.
काय खरं नाही. आता तू ती तुझ्या पाय दाबते एवढी प्रतिभा,
हा, मग ती बोलली आई पाय दुखतात का? ती म्हणजे जर दाबून देतेस का? ती बोलली हा देते आई दाबून. मग त्यात का झाला?
मग तो स्वप्नील पण तेच बोलतोय की आई बोलते अजून जोरात दाब पाय, अजून जोरात दाब पाय, मग त्यात काय एवढं बरोबर बोलतोय तो.
हा.
हा बरोबर आहे बेटा, बेटा. हा,
म्हणजे अशी धमकवतेस तू मित्रांना माझ्या आई, असं नाही.
अरे धमकत बिमकत नाही, त्याला माहिती आहे.
एक तर एवढ्या फुरसत मध्ये पाय बी टाकून प्रतिभाच्या मांडीवर पाय बी ठेवलंयस तू.
अरे बापरे बापरे
हा बघ बघ, हा बघ, बापरे बापरे बोलतोय बघ, बघितलं?
अरे तुम्ही बोलता
बापरे.
हा
मी एकटी महाराणी वाणी बसते, तर महाराणी कोण याच्यामधली सांगा?
हा,
आई आई मला काय दिसतंय.
अगं मीच महाराणी आणि तू त्याच्यापेक्षा जास्त महाराणी.
हा मग नाही नाही, महाराणी एकच असते. <laughs>
नाही, आणि नंतर मग प्रतिभा आई प्रतिभा
स्वप्नील, तुला मी बघितला, तुला ओळखला.
नाही नाही, प्रतिभा एकटी बसली पाठी तर तू लगेच बोलतोय काय महाराणी सारखी बसली. आता तू कशी बसलीस बोल.
म्हणून मी बोलत होते आईला पुढे बसवा.
अरे मी तर एकदम महाराणी राणी बसले इथं. आता तर वेदांत तिथं खेळतोय म्हणून आता मी झोपत होती, तर बोलते आई झोपू नका, या तुमचे पाय दाबते. माझा मी काय बोलणार, प्रेमाने बोलली तर दिले पाय इथं ठेवायला.
काय ग प्रतिभा,
मग
अहो पाय नाही दाबत अशी बोलली नाही, पाय नाही नाही, मी बोलली आता मी झोपते जरा, आणि पाय असे वरती केले.
तर ती एकदम असती असती
मग हे माझे पण पाय जरा ठेवते मी मांडीवर. मग बोलले ठेवा ठेवा.
काय ग आई, सुनेला जरा आराम दे, आराम दे जरा सुनेला.
<laughs>
आता आपण फिरायला चाललोय.
काय नको बोलू.
आता पाय का तुझ्या डोक्यावर ठेवतेस का काय तू?
अरे नाही डोक्यावर ठेवत, नको बायकोचं टेन्शन घेऊस तू.
नाही टेन्शन नाही
तुझी बायको तर माझी पण सून आहे, समजलंस काय?
बाई, भडकले भडकले.
हा, आणि स्वप्नील तुला बघितलं मी आता.
अरे आई जे हाय ते हाय, स्वप्नील हाय ते हाय ना रे.
हा नाही बरोबर स्वप्नील, बरोबर.
मी आता बघितलं म्हणून बोलता.
हा हा बरोबर बरोबर, thank you हा बेटा, बोलल्याबद्दल मी तुझ्या आभार आहे हा बेटा.
हा मग
हा
बरोबर आहे ना. बघ असं असतं, खरं बोलल्यावर मिरची लगेच. हा मग
अरे मिरची मिरची लागत नाही, समजलंस काय? मिरची लागायचा प्रश्न नाही.
मुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, मुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
लगी तो मैं क्या करू, ए मिरची लगी तो मैं क्या करू. हा ओके ओके,
कोणाला मिरची लागलेली नाही, आमचा असा टाइमपास चालू आहे गाडीमध्ये, फुल फुल टू Enjoy.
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 पण आता बघ, नाही तर प्रतिभा ठेवायची तुझ्या अंगावर पाय आणि तुला दाबायला सांगायची पाय ते प्रतिभा.
तशीच आमचे उखाण्याचे पण व्हिडिओ गाडीमध्ये पण येतील, हॉटेलमध्ये पण येऊ शकतात. तुम्ही रेडी राहा आमच्या व्हिडिओ बघण्यासाठी. चॅनल सबस्क्राईब करा, Strongsanjog आणि Asachpaahije.
ओके.
हा, मला वाटतं व्हिडिओ साठी तर तुम्ही दाबत नाही ना पाय आई एक दुसऱ्यांचे.
तसं काय नाही, आम्ही दाबतो असं. आई पण माझे पाय दाबते, मी पण आईचे पाय दाबते.
हे बघ, हा मग दाबते की नाही तुझ्या पाय?
हा दाब.
मग ना उलट ती मी तिच्या पाय दाबते तर आई मला झोप येते, आणि ही पाय दाबते तर बघ त्या वजन पण नाही लागे.
अगं काय प्रतिभा,
अहो वजन नाही लागत, हात तर लागतात ना.
ओ नुसते हात नावाला अशी अशी करते, पाय पाय दाबते म्हणून जरा पण जोर नाही.
म्हणजे दाखवायला सासूचे पाय दाबते म्हणून. जोर नाही, जोर नाही.
मग आणि हा स्वप्नील बोलतो सासूचे पाय दाब.
<laughs> ये स्वप्नील आणि स्वप्नील आणि स्वप्नील बोलतो, आई बोलते अजून जोरात पाय दाब अजून. काय स्वप्नील तू खरंच यांच्या, अरे बाबा ह्यांच्यामध्ये पडू नको तू, नाही तर मसाला होशील
अरे मी ऐकलं म्हणून बोललोय.
नाही नाही, हा नाही, स्वप्नीलचा मसाला झालाच आहे आता.
तुझा. हा.
आईला आता घरी जाऊन माझं काय खरं नाही.
राखेत कळसा गावाला वळसा कशाला, तुमच्या पुढ्यात कुठते मी जॉनीचा मसाला.
गावाला वळसा कशाला पुढे यात कुठे मी जॉनीचा मसाला.
हा, पाय दाब, पाय दाब, पाय दाब.
काय दाब?
ते झाला का पाय दाबून झाला का प्रतिभा? तुझा हात दुखले असतील ना तुझ्याले,
आता
अरे काय दाबते?
हाताला फोड आले असतील ना प्रतिभाच्या पाय दाबून दाबून?
ओ फोड आले.
अहो फोन नाही आले, असंच टाइमपास चालू आहे, पाय दाबायचं.
मग
कारण की आता हॉटेल वगैरे आलं का जरा नाश्ता पाणी करूया, मग जरा झोप येईल.
हा, वा वा, म्हणजे आता तू लाडी गोडी लावतो म्हणजे डायरेक्ट झोपायला. हा, लय शहाणी आहे प्रतिभा.
आम्ही 3 वाजता उठले, 3 वाजता उठले, तुम्ही तरी 5 वाजता उठला.
बरोबर. एक काम कर, आता नाश्त्याला गाडी थांबूया आपण, नाश्ता वगैरे करू, मग नंतर तुम्ही फुरसत मध्ये पाहिजे तर पुढे बसा, आम्ही पाठी बसतो है ना,
ए बॉटल पाणी घे.
चालेल.
मग झोपून जाऊ आरामात.
हा मित्र आहे.
काय काय हा, मी आणि स्वप्नील पाठी बसतो ना,
तू
हो
तुम्ही लोक इथे बसा.
नाही नाही, इथंच बरं आहे. काय बोलते प्रतिभा?
तुझं पाय दाबा लावणार मला.
कसं माहिती, मागे लक्ष जात नाही ना, मागे लक्ष जात नाही ना म्हणून.
स्वप्नील बघ काय बोलतो मागे.
स्वप्नील लय बोलतो वा का
आई स्वप्नील काय बोलतो माहितीये? बोलतो आई पाठी बस, मुद्दा म्हणून स्वतःला पाठी बसवते कारण की मागे आम्ही लक्ष देत नाही ना, मग तू पाय दाबून घेशील सुनेकडून असं तुझा.
वा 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 स्वप्नील.
बापरे, ए बाबा स्वप्नील यांच्यामध्ये तू पडू नको बाबा,
हा हे बघ, आई आई बोलताना आईला शेंडी लावतोस काय?
बायकांच्या मध्ये पडू नको बाबा तू स्वप्नील, नाही तर तुझा काय खरं.
नाही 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 नाही, आता तुला मी ओळखला रे स्वप्नील.
आला
स्वप्नील गेला आता कामातून.
लागला मिठू मिठू
लागला मिठू मिठू बोलायला,
अरे बापरे,
बोलायला. आता मिठू मिठू बोलतोस रे कधीपासून?
बरोबर.
आता काय स्वप्नीलने आयफोन घेतलाय ना बाबा, मग मिठू मिठू
हा
पार्टी तो दिली नाही भाई, पार्टी तो चाहिए.
बोलणार. ए बरोबर, स्वप्नील पार्टी नाही दिली तू बाई?
येऊ ना.
नाही मला बोलव होता स्वप्नील की दादा चल पार्टी करू, पण मी बोललो जाऊ दे चल.
जाऊ दे बाबा, असाच राहा, सुखी राहा, आनंदात राहा. नाही काय दिलास तरी चालेल, माझा आशीर्वाद आहे तुला.
Thank you thank you.
आणि पण आई बरोबर गद्दारी करू नकोस.
नाही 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 हो.
हा स्वप्नील,
नाही.
आता तर केलीस, आता बोलतो की आई बोलते पाय दाब पाय दाब, हा?
हा.
आणि आता बोलतो नाही नाही.
अरे आई, मी जे आहे खरं ते बोललोय.
हा शपथ आई बरोबर बोलतोय तो, खरं बोलतोय.
अरे तू पण माझ्या पाय दाबले तर उलट पुण्य लागल तुला.
हा, ते तर आहे, खरी गोष्ट आहे.
मग
आपण लहानसं मोठं केलंय.
मग चल नंतर पाय दाबून दे माझ्या.
आ, वा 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 वा.
चालेल चालेल चालेल.
अरे आई बाबाची सेवा करा ना, तुम्हाला लय पुण्य लागेल.
ते तर आहे.
मेवा मिळेल मेवा.
मेवा भेटेल मेवा.
मेवा का मावा?
मेवा मावा काय पण असेल ते भेटेल, समजलं
अरे
पण आई
का?
मावा कसला कसला मावा?
तो मावा खातो ना तो 120 मावा कच्ची लोंग. 120 मावा, मावा पाहिजे तुला.
मला नाव पण माहिती नाही. अरे मावा दुसऱ्या पद्धतीचा येतो.
120 मावा पाहिजे तुला, 120 मावा. काय काय
हा कसला मावा खातोस रे?
तुझ्या मशेरीचा मावा दे आई त्याला, मशेरी.
अरे बाबा मी आता जास्त मशेरी लावत नाही. नुसता मशेरी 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 करू नकोस, डंका गावभर वाजू नकोस. आता मी फक्त 2 टाइम लावते, एकदा कामावर येताना लावते, एकदा सकाळची लावते.
काय ऐकते प्रतिभा मी?
अरे मी काय बोलतोय, काल वहिनी व्हिडिओ बनवला सॉंग वरती,
बरोबर.
हा
तेव्हा तुम्ही मागे मस्ती लावली होती, बघितलं का?
<laughs> ते पण आहे.
अरे मग कामावर ना आली होती ना. अरे तू पण काय एक एक
कोणतं गाणं होतं रे? कोणतं गाणं?
अरे मी बघितलंय, व्हिडिओ मध्ये बघितलंय.
वा, स्वप्नीलचं लक्ष.
ए गाणं कोणतं होतं?
हे बघा, तुम्ही उभं राहून गाणं बनवताय गॅलरी मध्ये.
हा बरोबर प्रतिभा, गाणं
गाणं तर सांग ना.
अजून गाणं आठवत नाहीये अजून.
गाणं आता आठवत नाही पण प्रतिभा बरोबर बरोबर.
मी एवढं बघितलंय. आई खुर्ची होती, बसली होती, मस्ती लावली
घे बघ,
अरे मी कामावर ना आली, जेवली आणि प्रतिभाला बोलली जरा मशरी दे, मी मशरी लावते आणि थोडं बहुत काहीतरी काम करते.
होती.
आजपासून तुझी मशेरी बंद बंद बंद, जाहीर निषेध. काय बोलतो प्रतिभा?
बरोबर बरोबर बरोबर.
आतापासून हिला मशेरी लावून देऊ नको हा तू.
बंद बंद.
मशरी लावतच नाही पहिल्यासारखी जास्त. पहिलं तर किती आजारी पडल्याहून जास्त नाही, खाली 3.
चला हॉटेल हॉटेल बघा, चला लवकर.
बरोबर, भूक लागले काका. कुठल्या तरी कायदेशीर हॉटेलवरती गाडी थांबवा, आपण नाश्ता बिष्टा करू आणि मग पुढच्या प्रवासाला लागू.
हा, बोला बोला. हो हो.
काय बोलताय?
नक्की नक्की.
हा बस. तर चला मित्रांनो, आता आपण जरा हॉटेलमध्ये बघू, नाश्ता करू आणि पुढच्या प्रवासाला लागू.
थांबवतो आता पुढे हॉटेलवर.
तोपर्यंत जय हिंद,
हो हो.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.